अ, नमस्कार, आपण पाहतात Sangh Nayak News. आज आपण अ, पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील भांडगाव या गावात आलेलो आहोत. आपल्यासोबत भांडगावचे सुपुत्र पुरुषोत्तमजी भोसले आहेत. गेली वर्षभरापासून ते भांडगाव येथे शुभ विवाह वधूवर सूचक केंद्र ते चालवत आहेत आणि सामाजिक सेवेच्या माध्यमातून ते या ठिकाणी मुलामुलींची लग्न कसे ठरतील, सर्व धर्मीय आणि सर्व जातीय लोकांसाठी त्यांचं कार्य सुरू आहे. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर भोसले साहेब, प्रथमतः तुमचं Sangh Nayak Newsमध्ये हार्दिक हार्दिक अ, स्वागत.
नमस्कार सर, धन्यवाद.
आपण शुभविवाह वधूवर सूचक केंद्र अ, सुरू केलेलं आहे. तर हे आपण सुरू का केलेलं आहे किंवा आपला हेतू काय आहे त्याबद्दल आपण अ, माहिती द्या.
नमस्कार, मी पुरुषोत्तम भास्कर भोसले, राहणार भांडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी भांडगाव या ठिकाणी एक वर्षभरापूर्वी शुभविवाह वधूवर सूचक केंद्र या नावाने मी वधूवर सूचक केंद्र चालू केलं. यामध्ये तरुण आणि तरुणी लग्नाविषयी भरपूर अडचणी निर्माण होत आहे. त्याच्यामुळं एक तरुण असून मी <clears throat> काही कारणांमुळे वध वधूवर सूचक याची स्थापना केली. समाजामध्ये इतर वधूवर सूचक आणि माझे वधूवर सूचक यामधील फरक व <clears throat> फरक व इतर काही गोष्टींची कमतरता दिसून आली. त्याच्यामध्ये मी बदल करून मी आपल्या पुणे जवळच्या आपल्या पुणे, सोलापूर, सातारा जिल्ह्यातील जिल्ह्यामध्ये काम करत असून मी तरुणांकडून फक्त नाव नोंदणी करून मात्र शुल्क कमी किमतीमध्ये नाव नोंदणी करून घेतो. त्याच्यामध्ये नाव नोंदणी करून घेतल्याच्यानंतर <clears throat> मी फक्त मुलांचा आणि मुलींचा बायोडाटा एकत्र करून ज्या त्या वयोगटानुसार जो डाटा ज्याला मॅच होईल त्यांना एकत्र आम्ही पाठवला जातो आणि त्याच्यानंतर पसंती आल्याच्यानंतर आम्ही एकमेकांना त्याची कल्पना देतो. कल्पना दिल्याच्यानंतर एकमेकांची मीटिंग घडवून आणतो आणि त्यांच्या शुभविवाह कार्यामध्ये सहकार्य करतो. दुसरी गोष्ट अशी, मुलींच्या बाबतीत, महिलांच्या बाबतीत महिला किंवा मुलींचा बायोडाटा आम्ही कुठंही त्यांना विचारल्याशिवाय शेअर करत नाही. जे ऑनलाईन पोर्टल आहे, फेसबुक झालं, ऑनलाईन झालं, व्हॉट्सअप झालं, याच्यामध्ये कुठंही त्यांचा पब्लिश होत नाही. आपण गुप्त पद्धतीने मुलींना ज्या प्र ज्या ज्या बा जो बायोडाटा आवडेल तो त्याच बायोडाटांना आपण मुलींचा प्रोफाईल पाठवला जातो. अशा पद्धतीने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर कामकाज करत असून सध्या पुणे, सातारा, सोलापूर या जिल्ह्यामध्ये काम क सुरू आहे माझं. तर इतरही जिल्ह्यातील तरुण तरुणींनी एक ज्या मोबाईल नंबर मी देईल तो नंबरला व्हॉट्सअपला बायोडाटा फोटो पाठवावा आणि आपलं वाढत्या वयाचा विचार करून लवकरात लवकर नावनोंदणी करावी.
शुभ विवाह वधूवर सूचक केंद्र आपण अ, चांगल्या प्रकारे या पंचक्रोशीत तसंच जिल्हाभरामध्ये आणि आपण सांगितल्याप्रमाणे राज्यभरात आपण चांगल्या प्रकारे आपण झेप घेतलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये या सूचक केंद्राच्या माध्यमातून आपल्या काय विविध प्रकारच्या योजना आहेत का, अ, त्याबद्दल आम्हाला सांगा.
भविष्यामध्ये आपण जेवढी नावनोंदणी होईल त्यातून जे काही लग्नस्थळं जमतील ते आपल्या तालुका पातळीवरती आपल्या तालुक्याचे माननीय लोकप्रिय आमदार राहुलदादा कुल यांच्या सहकार्याने आपण भविष्यात जेवढे काही लग्न जमतील, जे इच्छुक असतील यांच्या आपण सामुदायिक विवाह सोहळा व सा त्यांना काही शासनातर्फे जे काही सवलती मिळत आहेत याचा मेळावा आयोजित करणार असून तो ग गरीब लोकांना आणि गरीब तरुण तरुणींना याचा लाभ घेता येईल असं कामकाज संपूर्ण महाराष्ट्रभर करणार आहोत.
आपण अ, पालकांना आपल्या अ, वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून आपण पालकांना काय सांगाल?
पालकांना माझी एवढी विनंती राहील की जे आपले जवळपास मुलं असो, मुली असो, आपल्या पाल्यासाठी नावनोंदणी करून घ्यावी व येणाऱ्या काळामध्ये आपल्याला योग्य तो व वधू किंवा जावई किंवा नवरदेव मुलगा आणि मुलासाठी योग्य ती सून कशी मिळेल याची दखल घेतली पाहिजे. आजकाल समाजामध्ये फसवणुकीचं प्रमाण वाढलं आहे, त्याला कुठेही बळी न पडता पालकांनीसुद्धा यामध्ये लक्ष देऊन नाव नोंदणी करून आपल्या मुलासाठी किंवा मुलीसाठी चांगली स्थळे पाहण्यासाठी ऑफिसला येऊन भेट दिली तरी चालेल सर.
तर आपण पाहत होता Sangh Nayak News आणि आपल्यासोबत होते शुभविवाह वधूवर सूचक केंद्राचे प्रमुख पुरुषोत्तमजी भोसले. आणि आपण देखील वधूवर या केंद्राला आपण सदिच्छा भेट द्या आणि त्यांनी जो हा सामाजिक वसा घेतलेला आहे त्यासाठी देखील आमच्या Sangh Nayak Newsकडून त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Sangh Nayak News असंच पहा पाहत राहा, बातम्या पहा आणि आपल्या बातम्या प्रसिद्ध करण्यासाठी आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.